समाधान वाटलं खरोखर. म्हणजे आयुष्यामध्ये मी एक गोष्ट केली की कुणाला जाणवली नाही जाणवली काय नाही, पहिल्यापासून मी एक म्हणजे व्रत घेतलेलं होतं की कुठलाही पुरस्कार स्वीकारायचा नाही किंवा पुरस्कारासाठी अर्ज करायचा नाही. मग तो काय माझी चूक असेल किंवा काय बरोबर असेल मला माहीत नाही, तर जे विद्यार्थ्यांच्या तोंडून जे शब्द येतील त्यांच्यासाठी मी काम करतो. त्यांचे काही शब्द, त्यांचे समाधान किंवा माझ्या संस्थेनं माझ्यासाठी जे शब्द काही चांगले वापरतात तेच माझं प्रमाणपत्र आहे, लक्षात घ्या. मोठमोठी प्रमाणपत्र मिळतात, भिंतीवर टांगली जातात, नंतर नंतर फक्त दाखवायला राहतात. पण हे जे धन मी घेऊन निघालेलं आहे, संस्थेचे शब्द किंवा माझ्या कुटुंबियांचे शब्द, माझ्या शेवटच्या दहा वर्षामध्ये ही इक्लेक्टिक पद्धत आली, म्हणजे सर्वसमावेशक. पहिलं कोण म्हणायचं असं शिकवा, कोण म्हणायचं असं शिकवा, कोण म्हणायचं असं शिकवा, वेगवेगळं म्हणायचं. मला बुद्धीला ते काही वेळेला पटायचं नाही. मुलांच्या फील्डवरती काम करणाऱ्या व्यक्तीच सांगू शकतात की कसं शिकवायचं. ज्यानं खरोखर त्यामध्ये म्हणजे योगदान दिलेलं आहे, जो तिथं कसलेला आहे, त्या कसलेल्या व्यक्तीचे शब्द ऐकायला मला आवडायचे, लक्षात घ्या.